नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK academy आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. अंगणवाडी मुख्यसेविका म्हणजे सुपरवायझर या पदासाठी 102 पदाची जाहिरात प्रकाशित झाली. महिलांसाठी एक सुवर्ण संधी आहे. त्यामध्ये तुमच्या अभ्यासक्रमानुसार जो तुम्हाला 80 मार्क्सचा एक टेक्निकलचा भाग आहे, ज्यामध्ये तुम्हाला योजना असतील, त्यानंतर कायदे असतील, त्यानंतर पोषण अभियान असेल, त्यानंतर संगणक असेल, याविषयी तुम्हाला या ठिकाणी 80 मार्क असणार आहेत. तर त्यासाठीच एक आपण महत्त्वपूर्ण लेक्चर सुरू केली, म्हणजे फक्त आणि फक्त या 80 मार्काची ही लेक्चर सिरीज असेल. तुम्हाला बाकीचे जे काही विषय असतील तर ते बाकीचे विषय तुम्हाला तुमच्या पद्धतीने करणं गरजेचं आहे. जे 80 मार्क्स असतील तर ते 80 मार्क्स आपल्या या लेक्चर सिरीजच्या माध्यमातून कव्हर होतील. त्यामुळे तुम्ही पहिल्या लेक्चरपासून ते आत्ताचं आजचं जे हे 12वे लेक्चर आहे, यापूर्वी आपण 11 लेक्चर अपलोड केले, ते 11 लेक्चर पहा, हे 12वे लेक्चर पहा, त्यानंतर हे 11 लेक्चर पहा. हे संपूर्ण लेक्चर पाहण्यासाठी तुम्हाला प्लेलिस्ट असेल, प्लेलिस्ट तुम्हाला आय बटनला लिंक दिलेली आहे. अंगणवाडी मुख्यसेविका या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही संपूर्ण लेक्चर पाहू शकता. तर 11व्या लेक्चरच्या माध्यमातून आपण पंतप्रधान मातृत्व वंदना योजनेविषयी सविस्तर माहिती पाहिली होती, त्यावर कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात ह्याची संपूर्ण माहिती पाहिली होती. तर त्या संदर्भात एक डिटेल्समध्ये तुम्हाला प्रश्न असेल की ज्यांनी हा व्हिडिओ पाहिला म्हणजे 11वं लेक्चर पाहिलेलं आहे तर त्यांच्यासाठी प्रश्न असेल, त्यांनी मला कमेंट बॉक्समध्ये उत्तर देणं गरजेचं आहे की पंतप्रधान मातृत्व वंदना योजनेच्या अंतर्गत एकूण किती रक्कम आर्थिक लाभ त्या गर्भवती मातेला दिला जातो, एकूण किती आर्थिक लाभ दिला जातो, त्यामध्ये पहिला टप्पा किती असेल, त्यानंतर दुसरा टप्पा किती असेल आणि तिसरा टप्पा किती असेल याची संपूर्ण माहिती, म्हणजे एकूण रक्कम किती, त्यानंतर पहिल्या टप्प्यामध्ये किती रुपये दिले जातात, दुसऱ्या टप्प्यामध्ये किती रुपये दिले जातात आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये किती रुपये दिले जातात पंतप्रधान मातृत्व वंदना योजनेच्या अंतर्गत, हे तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. तर आजच्या या 12व्या लेक्चरला आपण सुरुवात करूया. तर या ठिकाणी पहा, पहिला प्रश्न असेल ICDS संपूर्ण पूर्ण रूप काय आहे, म्हणजे महिला व बाल विकास विभागाच्या अंतर्गत एकात्मिक बाल सेवा योजना ही एक योजना आहे. या योजनेवर तुम्हाला परीक्षेमध्ये 100% 3 प्रश्न येतील, त्यामुळे एक महत्त्वपूर्ण योजना आहे. आणि या लेक्चरच्या माध्यमातून आपण संपूर्ण ही योजना म्हणजे ICDS म्हणजे एकात्मिक बाल विकास सेवा योजना आपण संपूर्ण डिटेल्समध्ये समजून घेणार आहेत. कशा प्रकारचे प्रश्न असतील त्याची संपूर्ण चर्चा करू, त्यामुळे शेवटपर्यंत लेक्चर पहा. तर ICDSचं तुम्हाला पूर्ण नावसुद्धा परीक्षेमध्ये विचारलं जाऊ शकतं, त्यामुळे तुम्हाला तोंडपाठ पाहिजे. तर याचं योग्य उत्तर मी तुम्हाला डायरेक्टली सांगतो. तर इंटिग्रेटेड चाइल्ड डेव्हलपमेंट स्कीम पहिल्या नंबरचा पर्याय या ठिकाणी तुमचा बरोबर असेल, इंटिग्रेटेड चाइल्ड डेव्हलपमेंट स्कीम. आता यामध्ये तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न चुकीचा या ठिकाणी अशा प्रकारे होऊ शकतो. या ठिकाणी सर्व्हिस दिले चुकीचा आहे, स्कूल दिले चुकीचं आहे, त्यानंतर सिस्टमॅटिक दिले चुकीचं आहे आणि परत या ठिकाणी आपण ऑप्शनमध्ये दिलं आहे की Integrated Child Development Scheme अशा प्रकारे याचं योग्य उत्तर असेल. आता या योजनेविषयी इतर काही महत्त्वपूर्ण प्रश्न आहेत, ते सर्व प्रश्न आपण डिस्कस करूया. ICDSचं पूर्ण नाव, पूर्ण जे काही फुल फॉर्म असेल ते तुम्हाला पाठ असणं गरजेचं आहे, इंटिग्रेटेड चाइल्ड डेव्हलपमेंट स्कीम. त्यानंतर जर तुम्ही अजूनपर्यंत अंगणवाडी मुख्यसेविका पर्यवेक्षिका तांत्रिक डायरी हे जर पुस्तक तुम्ही जर बाय केलं नसेल तर तुम्ही ऑनलाईन पद्धतीने सुद्धा हे पुस्तक बाय करू शकता. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिलेली आहे आणि व्हॉट्सअप नंबरसुद्धा दिला आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून घर बसल्या हे पुस्तक मागवू शकता. या पुस्तकाच्या माध्यमातून तुम्ही एकात्मिक बाल विकास सेवा योजना, कायदे, पोषण अभियान आणि संगणक हे सर्व घटक म्हणजे तुमचे 80 पैकी 80 गुण या पुस्तकाच्या माध्यमातून मिळतील. आपले लेक्चर तर आहेतच, हे पुस्तक तुम्हाला सपोर्टिव्हला असणं गरजेचं आहे. विजयपथ पब्लिकेशन पुणेचे पुस्तक असेल. आता यानंतर दुसरा प्रश्न या ठिकाणी पहा, एकात्मिक बाल विकास सेवा योजनेची सुरुवात केव्हा झाली? IMP प्रश्न आहे. पहिला प्रश्न फुल फॉर्म, दुसरा प्रश्न आहे या योजनेची सुरुवात केव्हा झाली? तर 2 सप्टेंबर 1975, 3 ऑक्टोबर 1975, 2 ऑक्टोबर 1975, 9 ऑक्टोबर 1975. तर या योजनेची सुरुवात झालेली आहे मित्रांनो 2 ऑक्टोबर 1975ला या योजनेची सुरुवात करण्यात आली. 2 ऑक्टोबर 1975ला या योजनेची सुरुवात झाली. आता मुळात ही जी योजना आहे तर ही योजना 1974चं जे बालधोरण आहे, म्हणजे राष्ट्रीय बालधोरण आहे, यावर सुद्धा तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो की राष्ट्रीय बालधोरण केव्हा अस्तित्वात आलं किंवा राष्ट्रीय बालधोरण केव्हा या ठिकाणी अस्तित्वात आलं, तर 1974. या 1974च्याच अनुषंगाने किंवा या राष्ट्रीय बालधोरणाच्या अनुषंगानेच एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही योजना सुरुवात करण्यात आली महिला व बाल विकास मंत्रालयाच्या अंतर्गत. आता यामध्ये पहा मित्रांनो, एकात्मिक बाल विकास सेवा योजना आहे तर यामध्ये एकूण कोणकोणत्या योजना किंवा कोणकोणत्या सेवा पुरवल्या जातात ते सुद्धा तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे. एकात्मिक बाल विकास सेवा या ठिकाणी आपण डिटेल्समध्ये समजून घेऊया. एकात्मिक बाल विकास सेवा या अंतर्गत या ठिकाणी याचं फुल फॉर्म आहे Integrated Child Development Scheme, ICDS असं आपण म्हणतो. तर यामध्ये सुरुवात या ठिकाणी पाहू शकता की सुरुवात केव्हा झाली, तर सुरुवात झालेली आहे 2 ऑक्टोबर 1975. त्यानंतर याचा सुरुवातीचा बेस काय आहे, तर सुरुवात करण्यामागचा बेस आहे की राष्ट्रीय बाल धोरण 1974ला या ठिकाणी जे राष्ट्रीय बाल धोरण आयोजित करण्यात आलं किंवा जे विधेयक पार पडलं त्यानुसार हे एकात्मिक बाल विकास सेवा योजना सुरुवात करण्यात आली 2 ऑक्टोबर 1975ला. तारीख लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर या योजनेचे लाभार्थी कोण आहेत, सर्वात महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. कोणतीही जर योजना असेल तर त्या योजनेचे लाभार्थी कोण आहेत, त्या योजनेचा उद्देश काय, केव्हा सुरुवात झाली, कोणी लॉन्च केली, आतापर्यंतचे लाभार्थी संख्या काय, याची संपूर्ण माहिती तुम्हाला पाहिजे. तर ICDS या विभागाच्या अंतर्गत किंवा या सेवा योजनेच्या अंतर्गत जे लाभार्थी आहेत ते लेबर लाभार्थी पहा, 6 वर्षाखालील बालके व गरोदर माता आणि स्तनदा माता या योजनेचे लाभार्थी आहेत. त्यानंतर या ठिकाणी पहा, पुढचा या ठिकाणी कॉलम तुम्ही पाहू शकता की केंद्र पुरस्कृत ही योजना आहे. कशा प्रकारची आहे, तर केंद्र पुरस्कृत ही योजना आहे. पण अंमलबजावणी राज्य सरकार करते. जरी ही केंद्राची योजना असेल, जरी ही केंद्राची असेल म्हणजे केंद्राने सुरुवात केली असेल तर अंमलबजावणीची जी यंत्रणा असेल ते स्टेट गव्हर्नमेंट करतो. कोण करते? तर स्टेट गव्हर्नमेंटच्या माध्यमातून अंमलबजावणी केली जाते. हे सुद्धा तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढचा पॉईंट या ठिकाणी पहा, बालकांच्या विकासासाठी काळजी घेणारा जगातील सर्वात मोठा आणि एकमेव कार्यक्रम आहे. तुम्ही ज्या डिपार्टमेंटला आता अंगणवाडी सुपरवायझर म्हणून लागणार आहेत तर त्या डिपार्टमेंट संदर्भाची एक सर्वात महत्त्वपूर्ण ही स्कीम आहे. त्यामुळे हे तुमच्या अभ्यासासाठी एक्झाम ओरिएंटेडसुद्धा महत्त्वपूर्ण असेल आणि ज्यावेळेस तुम्ही जॉबला लागाल त्यावेळेससुद्धा ही तुमच्यासाठी डेलीच्या रुटीन्समध्ये या ठिकाणी काम करत असताना ही स्कीम तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण असेल. आणि बालकांच्या विकासासाठी काळजी घेणारा जगातील सर्वात मोठा एकमेव हा उपक्रम आहे, जगातील सर्वात मोठा एकमेव उपक्रम आहे. अशा प्रकारे ICDS या विभागाच्या माध्यमातून या योजना राबवल्या जातात. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, तिसरा आहे, ICDS योजनेचा उद्देश खालीलपैकी कोणता नाही अशा प्रकारचा ठिकाणी प्रश्न विचारला आहे. नाही खालीलपैकी कोणता विचारला आहे? कुपोषण कमी करणे आहे. ICDS या विभागाचा कुपोषण कमी करणे हा उद्देश आहे. त्यानंतर मुलींची शालेय गळती कमी करणे, त्यानंतर बालमृत्यू कमी करणे, 0 ते 6 वर्षाखालील बालकांचा आहाराचा व आरोग्याचा दर्जा सुधारणे. तर याच्यामध्ये प्रश्न पहा, आपल्याला नाही विचारले. कुपोषण कमी करणे हा उद्देश एकात्मिक बाल विकास सेवा योजनेचा आहे. त्यानंतर बालमृत्यू कमी करणे हा सुद्धा उद्देश आहे. त्यानंतर 0 ते 6 वर्ष वयोगटातील बालकांचा आहारांचा व आरोग्याचा दर्जा सुधारणे हा सुद्धा उद्देश आहे. पण या ठिकाणी जो पर्याय दिलेला आहे दुसऱ्या नंबरचा पर्याय, कोणता पर्याय दिला दुसऱ्या नंबरचा? तर मुलींची शालेय गळती कमी करणे, फक्त मुलींची या ठिकाणी पर्याय त्यांनी दिला आहे. जर सर्व शालेय गळती कमी करावी असा जर असता तर त्याचा उद्देश असता फक्त मुलींची नाही तर सर्वांची शालेय गळती कमी करणे हे ICDSचा एक महत्त्वपूर्ण उद्देश आहे. त्यामुळे आपल्याला नाही विचारले, त्यामुळे या ठिकाणी दुसऱ्या नंबरचा पर्याय बरोबर आहे. आता यामध्ये पहा, महत्त्वपूर्ण जे काही उद्देश असतील ते सर्व उद्देश आपण समजून घेऊया. ICDSचे महत्त्वपूर्ण उद्देश पहिला आहे 0 ते 6 वर्ष वयोगटाखालील बालकांचा आहारांचा आरोग्याचा दर्जा सुधारणे, बालमृत्यू कमी करणे, कुपोषण कमी करणे, शालेय गळती कमी करणे, मुलांची शारीरिक मानसिक सामाजिक विकास करणे, मातांना आरोग्य व पोषणविषयक प्रशिक्षण पुरवून त्यांच्या बालकांच्या आरोग्य व पोषण संबंधी गरजाची काळजी घेण्यासंदर्भाची क्षमता विकसित करण्याचा या ठिकाणी या योजनेचा किंवा या अभियानाचा सर्वात महत्त्वपूर्ण या ठिकाणी उद्देश आहे. जे काही एकूण 6 उद्देश आहेत हे 6ही उद्देश तुम्हाला तोंडपाठ असणं गरजेचं आहे. यावर तुम्हाला परीक्षेमध्ये कशाही प्रकारचा प्रश्न विचारला जाऊ शकतो. आतापर्यंत आपण जे लेक्चर घेतले ते सर्व महत्त्वपूर्ण लेक्चर असतील.
सर्व लेक्चर पहा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आता आपण लवकरच टेक्निकल संदर्भात म्हणजेच हे जे तुम्हाला 80 मार्क असतील तर त्या 80 मार्कवर आपण टेस्ट सिरीज सुरू करणार आहेत. फक्त आणि फक्त 80 मार्काची आपण टेस्ट सिरीज सुरू करणार आहेत. त्यामुळे तुम्ही आपले Digital JK हे प्ले स्टोअरवरून ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. काही प्रश्न असतील तर 99 21 273 558 या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. तुम्हाला स्पेशल अंगणवाडी सुपरवायझर या भरतीच्या ग्रुपमध्ये सुद्धा जॉईन केलं जाईल. त्यासोबतच व्हिडिओ जर आवडत असेल, लेक्चर जर आवडत असेल तर लाईक करायला सुद्धा विसरू नका. तर त्यानंतर चौथा प्रश्न पहा, एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत 2009 पासून केंद्र व राज्यामध्ये खर्चाचा वाटा कसा आहे? हा सुद्धा प्रश्न IMP आहे, पाठ असणं गरजेचं आहे. 2009 पासून विचारले, सुरुवात झाली 1975ला या योजनेची, पण 2009 पासून केंद्र व राज्य सरकार स्टेट गव्हर्नमेंट याचा खर्चाचा वाटा म्हणजे आर्थिक लाभासंदर्भाचा वाटा कशा प्रकारे या ठिकाणी प्रश्न विचारला. 90 ते 10, 50 ते 50 म्हणजे केंद्राचा 50% आणि स्टेट गव्हर्नमेंटचा 50% अशा प्रकारे आहे. म्हणजे 90% हा केंद्राचा, 10% स्टेटचा असेल, 50-50 केंद्र, 50 राज्य, 80 केंद्र आणि 20 राज्य, 50-50 अशा प्रकारे पर्याय दिले. तर यामध्ये पहा 2009 पासून केंद्र व राज्याचा जो खर्च असेल तो 90 ते 10 आहे, म्हणजे केंद्र सरकार 90% खर्च करते आणि 10% हे राज्य सरकार करते. यामध्ये डिटेल्समध्ये समजून घेऊया. 2009 पासून केंद्र 10%, सॉरी केंद्र 90% आणि राज्य 10%. आता त्यामध्ये हे पूर्ण ऑल ओव्हर आपलं पूर्ण स्कीमचा झाला, म्हणजे 2009 पासून संपूर्ण जे स्कीम असेल, संपूर्ण स्कीम जी आहे, संपूर्ण स्कीमच्या माध्यमातून ही जी योजना असेल किंवा या योजनेचा जो खर्च असेल केंद्र सरकार 90% करते. पण या सेवा योजनेच्या अंतर्गत पूरक सेवा नावाची एक योजना आहे. कोणती आहे? पूरक सेवा. तो मला हे महत्त्वपूर्ण असेल, हे नोट डाऊन करून घ्या. पूरक पोषण ही एक योजना आहे. तर या योजनेच्या अंतर्गत केंद्र सरकार 50% खर्च करते, म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंट 50% खर्च करते. त्यानंतर स्टेट गव्हर्नमेंट किती करते? स्टेट गव्हर्नमेंटसुद्धा या ठिकाणी 50% खर्च करते, म्हणजे दोन्हीचा वाटा या ठिकाणी 50-50% आहे. स्टेट गव्हर्नमेंट 50% आणि केंद्र सरकार 50%. अशा प्रकारे पूरक पोषण अभियानाच्या अंतर्गत, म्हणजे पूरक पोषण जो अभियान आहे तर त्या अभियानाच्या अंतर्गत. त्यानंतर दुसरं आहे ईशान्य पूर्व राज्याचा वाटा. ईशान्य पूर्व राज्य म्हणजे कोणते? आसाम असेल, मिझोराम असेल, नागालँड असेल, मणिपूर असेल, या राज्याचा जो वाटा असेल तर तो राज्याचा वाटा कसा आहे तर 90-10 आहे. म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंट किती करेल? 90% करेल आणि जे स्टेट गव्हर्नमेंट आहेत तर ते 10% करतील. अशा प्रकारे हे जे महत्त्वपूर्ण आर्थिक लाभाचे वाटे आहेत किंवा आर्थिक लाभाची तरतूद आहे, ही सर्व तरतूद तुम्ही समजून घ्या आणि जेणेकरून तुम्हाला अशा प्रकारचा प्रश्न विचारला जाऊ शकतो किंवा तुम्हाला अशा प्रकारसुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो की पूरक पोषण त्यानंतर या ठिकाणी ईशान्य भारत, त्यानंतर इतर वाटा, यामध्ये तुम्हाला जोड्या लावासुद्धा परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात. आर्थिक भाराचा वाटा कशा प्रकारे आहे किंवा कोणतं अयोग्य आहे अशा प्रकारे सुद्धा तुम्हाला परीक्षेमध्ये विचारलं जाऊ शकते. त्यानंतर पाचवा प्रश्न पहा, ICDS मार्फत एकूण किती सेवाचा लाभ दिला जातो? हा सुद्धा एक महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, IMP आहे. किती सेवाचा लाभ दिला जातो? 5, 3, 6, 8. तर ICDS म्हणजे एकात्मिक बाल विकास सेवा योजनेच्या अंतर्गत एकूण 6 योजनेचा किंवा 6 सेवांचा लाभ दिला जातो. एकूण किती? 6 सेवाचा लाभ दिला जातो. तर त्या 6 कोणकोणत्या सेवा आहेत ते सुद्धा तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. पण यात 6 ज्या सेवा आहेत तर या 6 सेवा म्हणजे ICDS विभाग कोणत्या 2 मंत्रालयाच्या मार्फत काम करते? तर मंत्रालयात आहेत 2, महिला व बाल विकास मंत्रालय एक पहिल्या नंबरचं, त्यानंतर व दुसरं आहे कुटुंब कल्याण म्हणजे आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालयाच्या अंतर्गत या 2 योजना किंवा या योजनेची सुरुवात या ठिकाणी करण्यात आली. त्यानंतर सहावा प्रश्न पहा, ICDS मार्फत पुरवण्यात येणारी पूरक पोषण ही सेवा कोणत्या मंत्रालयामार्फत दिली जाते? मी तुम्हाला यापूर्वीचा एक क्वेश्चन आपण डिस्कस केला होता की पूरक पोषण जी काही योजना आहे तर त्या योजनेचा जो आर्थिक वाटा असेल तो 50-50% आहे, म्हणजे 50% हा सेंट्रल गव्हर्नमेंटचा आहे आणि स्टेट गव्हर्नमेंटचा 50% आहे, तो आपण चर्चा केली. तर ICDS मार्फत ही पूरक पोषण एक योजना सेवा पुरवली जाते, तर त्या कोणत्या मंत्रालयामार्फत पुरवली जाते? बालविकास मंत्रालय, महिला व बालविकास मंत्रालय, आरोग्य मंत्रालय, आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालय. तर याचं योग्य उत्तर असेल महिला व बालविकास मंत्रालय. म्हणजे आपण पाहिले की महिला व बालविकास मंत्रालय एक मंत्रालय आहे आणि कुटुंब कल्याण, आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालय हे एक आहे. म्हणजे बालविकास फक्त नाही तर महिला या ठिकाणी असणं गरजेचं आहे. आता यामध्ये पहा, महिला व बालविकास मंत्रालयाच्या अंतर्गत एकूण किती सेवा पुरवल्या जातात? सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. एकूण किती सेवा आहेत? 6 सेवा आहेत. तर 6 सेवापैकी महिला व बालविकास मंत्रालयाच्या अंतर्गत एकूण सेवा किती पुरवल्या जातात? तर एकूण सेवा पुरवल्या जातात 3. एकूण सेवा पुरवल्या जातात 3 सेवा पुरवल्या जातात, हे सुद्धा तुम्हाला माहीत पाहिजे. आता यामध्ये कोणकोणत्या 3 सेवा आहेत? तर पहिली सेवा या ठिकाणी पहा पूरक पोषण आहे, त्यानंतर दुसरी सेवा आहे पोषण आणि आरोग्य शिक्षण, त्यानंतर तिसरी आहे शालेय पूर्व अनौपचारिक शिक्षण. हे 3 सेवा महिला व बाल विकास विभागाच्या मार्फत या ठिकाणी पुरवल्या जातात. पहिली आहे पूरक पोषण, त्यानंतर दुसरी आहे पोषण आणि आरोग्य शिक्षण, तिसरी आहे शालेय व अनौपचारिक शिक्षण. हे तिन्ही सेवा तुम्हाला पाठ पाहिजे, कोणत्या विभागाच्या अंतर्गत केव्हा राबवल्या गेल्या या संदर्भात तुम्हाला संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती असणं गरजेचं आहे. त्यानंतर सातवा प्रश्न पहा, ICDS मार्फत पुरवण्यात येणारी संदर्भ सेवा दुसरी सेवा आहे आणि ही ICDS मार्फत कोणत्या मंत्रालयामार्फत राबवली जाते? आता या मंत्रालयामार्फत तर नाही, म्हणजे महिला व बालविकास मंत्रालयामार्फत तर नाही. कारण का नाही? कारण का की महिला व बालविकास मंत्रालयाच्या अंतर्गत पूरक पोषण, पोषण आणि आरोग्य शिक्षण, शालेय पूर्व अनौपचारिक शिक्षण या तीनच सेवा पुरवल्या जातात. त्यामुळे याचं उत्तर योग्य महिला व बाल विकास मंत्रालय नसता तर त्याचं योग्य उत्तर असेल 4 नंबरचं आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालय. कारण का की आरोग्य कुटुंब कल्याण मंत्रालय आणि महिला व बाल विकास मंत्रालय या दोनच मंत्रालयाच्या मार्फत ही योजना राबवली जाते. यामध्ये पहा, मंत्रालय आहे आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालय. या मंत्रालयाच्या अंतर्गत सुद्धा एकूण 3 सेवा योजना दिल्या जातात. या मंत्रालयाच्या अंतर्गत सुद्धा 3 सेवा. पहिला आपण पाहिले 3 सेवा महिला व बाल मंत्रालयाच्या अंतर्गत 3 सेवा दिल्या जातात, त्या कोणत्या आहेत ते सुद्धा आपण डिटेल्समध्ये चर्चा केली. आता आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालयाच्या अंतर्गत ज्या महिलांसाठी 3 सेवा आहेत त्या 3 सेवा कोणकोणत्या आहेत? तर पहिली सेवा या ठिकाणी पहा लसीकरण असेल, त्यानंतर दुसरी आहे आरोग्य तपासणी, त्यानंतर तिसरी आहे संदर्भ सेवा. आपण पाहिले संदर्भ सेवाचा या ठिकाणी प्रश्न डिस्कस केला होता. या तिन्ही सेवा आणि महिला व बाल विकास योजनेच्या अंतर्गत किंवा त्या डिपार्टमेंटच्या अंतर्गत किंवा मंत्रालयाच्या अंतर्गत ज्या 3 सेवा आहेत तर त्या 3 सेवा म्हणजे एकूण 6 सेवा तुम्हाला पाठ असणं गरजेचं आहे. 6 सेवा तर तुम्ही लक्षात ठेवा, लसीकरण, आरोग्य तपासणी आणि संदर्भ सेवा. या ठिकाणी पहा डिटेल्समध्ये चार्टसुद्धा दिला आहे. ICDS अंतर्गत एकूण 6 सेवा दिल्या जातात. वरील 6 सेवा 2 मंत्रालयाच्या अंतर्गत दिल्या जातात. या ठिकाणी पहा 2 मंत्रालयाच्या अंतर्गत दिले जातात. तर पहिलं मंत्रालय आहे महिला व बाल विकास मंत्रालय, त्यानंतर आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालय. त्यामध्ये पाहू शकता की या ठिकाणी जे सेवा आहेत ते महिला व बाल विकास मंत्रालयाच्या अंतर्गत पूरक पोषण, पोषण अभियान, आरोग्य शिक्षण, त्यानंतर शालेय पूर्व अनौपचारिक शिक्षण, त्यानंतर लसीकरण हे आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालयाच्या अंतर्गत दिले जातं, त्यानंतर आरोग्य तपासणी आणि संदर्भ सेवा, अशा प्रकारे एकूण या ठिकाणी सेवा दिल्या जातात. ह्या सर्व सेवा तुम्हाला तोंडपाठ असणं गरजेचं आहे. वाटल्यास तुम्ही हा स्क्रीनशॉटसुद्धा काढून घ्या, जेणेकरून तुम्हाला परीक्षेमध्ये ॲक्युरन्सी येण्यासाठी या ठिकाणी अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला करणं गरजेचं आहेच. म्हणजे हाच पॅटर्न म्हणजे आपण जे लेक्चरच्या माध्यमातून सांगतोय, आपण एकूण टोटल 12 लेक्चर घेतलेत, 11 लेक्चर जर तुम्ही पाहिले असतील तर तुम्हाला लक्षात येईल की कशा प्रकारे अभ्यास करणं गरजेचं आहे. जर तुम्हाला अभ्यास कशा पद्धतीनं करावा आणि कशा प्रकारचे योजना असतात, कशा प्रकारचे कायदे असतात, यावर कशा प्रकारचे प्रश्न येतात, हे सर्व जर आपल्या लेक्चरच्या माध्यमातून समजत असेल तर एक कमेंट बॉक्समध्ये येस हा मेसेज तुम्ही टाईप करू शकता, जेणेकरून या ठिकाणी आपण नेक्स्ट लेक्चरसुद्धा लवकरात लवकर आपण अपलोड करू. यानंतर या ठिकाणी पहा आठवा प्रश्न पाहू शकता की पूरक पोषण ही सेवा खालीलपैकी कोणत्या वयोगटातील लाभार्थ्यांना दिली जाते. आता आपण पाहिलं होतं की पूरक पोषण ही योजना आर्थिक लाभ कसा आहे तर 50-50% आहे, म्हणजे 50% केंद्राचा आणि 50% राज्याचा आहे. त्यानंतर आपण पाहिलं होतं की ही जी योजना असेल ती महिला व बाल विकास विभागाच्या अंतर्गत राबवली जाते. आता या योजनेचा लाभार्थी गट काय आहे, म्हणजे प्रत्येक योजना ही त्या योजनेचा एक लाभार्थी गट असतो, त्या लाभार्थी किंवा लाभार्थीचा गट असतो, तो गट तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे. तर पूरक पोषण ही सेवा योजना कोणत्या लाभार्थी गटासाठी दिली जाते, तर याचं डायरेक्टली मी तुम्हाला उत्तर सांगतोय. तर याचं उत्तर आहे 0 ते 6 वर्षाखालील बालके, गरोदर माता व स्तनदा माता.
0 ते 6 वर्षगटातील बालके, गरोदर माता व स्तनदा माता या वयोगटातील किंवा हे जे लाभार्थी गट आहे तो लाभार्थी गट महिला व बाल विकास मंत्रालयाच्या अंतर्गत जी पूरक सेवा दिली जाते ICDC विभागाच्या अंतर्गत, तर त्या योजनेसाठी या ठिकाणी ही पात्र असणार आहे. पूरक सेवा मंत्रालय महिला व बाल विकास, लाभार्थी गट आहे 0 ते 6 वर्ष गटातील गरोदर माता व स्तनदा माता, त्यानंतर सेवा देणारे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस, हे सुद्धा तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. जर तुम्ही उद्या जर या ठिकाणी तुमचं सिलेक्शन जर झालं तर सिलेक्शन होईलच 100%. चांगल्या प्रकारे आपले सर्व लेक्चर आहे, तुम्ही रिव्हिजनसुद्धा करा, लेक्चर परत परत पहा, जेणेकरून तुम्हाला त्या ठिकाणी काही कन्सेप्ट असतील तर ते सर्व कन्सेप्ट आपले क्लिअर होतील. तर सेवा देणारे ठिकाण कोणतं आहे तर अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या माध्यमातून ही सेवा दिली जाते. त्यानंतर या ठिकाणी पहा नववा प्रश्न आहे, पोषण व आरोग्य शिक्षण ही सेवा खालीलपैकी कोणत्या वयोगटाच्या लाभार्थीसाठी दिली जाते? पोषण व आरोग्य शिक्षण ही योजना किंवा हे जे सेवा आहे ही सेवा कोणत्या वयोगटासाठी दिली जाते? तर याचं योग्य उत्तर असेल तिसऱ्या नंबरचं 15 ते 45 या वयोगटातील महिला व बालके. पोषण आणि आरोग्य शिक्षण हे सर्वांसाठी असते, म्हणजे पोषणसाठी संदर्भात जे काही शिक्षण असेल किंवा बालकांचं आरोग्य कशा प्रकारे राखलं जावं, महिलांचं आरोग्य कशा प्रकारे राखलं जावं, गरोदर मातांचं आरोग्य कशा प्रकारे राखलं जावं, कशा प्रकारचा आहार घेतला जावा, कशा प्रकारची काळजी घेतली जावी, या संदर्भात जे शिक्षण असेल ते सर्व शिक्षण आरोग्य शिक्षण आणि पोषण अभियानामध्ये दिलं जातं. त्यामुळं 15 ते 45 वयोगटातील जे काही महिला असतील, बालके असतील त्यांच्यासाठी ही सेवा या ठिकाणी महिला व बाल विकास मंत्रालयाच्या अंतर्गत दिली जाते. लाभार्थी गट 15 ते 45 वयोगटातील महिला व बालके. सेवा देणारे कोण आहेत तर परिचारिका आणि वैद्यकीय अधिकारी, म्हणजे तुमच्या गावातील असेल, नगर परिषद असेल, महानगरपालिका असेल, त्या हद्दीतील जे काही प्राथमिक आरोग्य उपकेंद्र असतील, प्राथमिक केंद्र असतील किंवा आरोग्य उपकेंद्र असतील तर त्या माध्यमातून या ठिकाणी तुम्हाला तशा प्रकारची सेवा दिली जाते. त्यानंतर 10वा प्रश्न या ठिकाणी पहा, शालेय पूर्व अनौपचारिक शिक्षण ही सेवा खालीलपैकी कोणत्या वयोगटासाठी लाभार्थ्यांना दिली जाते? शालेय अनौपचारिक शिक्षण ही सेवा कोणासाठी दिली जाते? तर याचं योग्य उत्तर या ठिकाणी आपण पाहूया. 0 ते 3 वर्ष, 3 ते 6 वर्ष गटातील बालके फक्त, त्यानंतर 5 ते 6 वर्ष वयोगटातील बालके, गरोदर माता व स्तनदा माता, 3 ते 6 वर्ष वयोगट. तर याचं योग्य उत्तर या ठिकाणी पहा, शालेय पूर्व अनौपचारिक शिक्षण म्हणजे आपण मिनी अंगणवाडी म्हणतो, अंगणवाडी म्हणतो, यामध्ये जे काय अनौपचारिक शिक्षण दिलं जातं तर ते वयोगट असतो 3 ते 6 वर्ष वयोगटातील जे बालकं असते तर त्या बालकांसाठी ही सेवा दिली जाते. याचं योग्य उत्तर असेल 4 नंबरचं, लाभार्थी गट असेल 3 ते 6 वर्ष वयोगट आणि सेवा देणारे काय आहे तर अंगणवाडी हे प्राथमिक सेवा या ठिकाणी देणारे या ठिकाणी हे प्रायमरी काम करतं. आता त्यानंतर 11वा प्रश्न या ठिकाणी पहा, लसीकरण, आरोग्य तपासणी, संदर्भ सेवा या सर्व कोणत्या विभागामार्फत राबवल्या जातात? तर याचं योग्य उत्तर असेल आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालयाच्या मार्फत राबवल्या जातात. लसीकरण असेल, त्यानंतर आरोग्य तपासणी असेल, त्यानंतर संदर्भ सेवा असेल, हे सर्व आपण या ठिकाणी यापूर्वी आपण चार्टच्या माध्यमातून समजून घेतलं आहे. पण तरी पण तुम्हाला परीक्षेमध्ये कशा प्रकारचा प्रश्न विचारला जातो यासाठी आपण प्रश्न तयार केलेत. 12वा प्रश्न पहा, लसीकरण, आरोग्य तपासणी, संदर्भ सेवा या सर्व सेवा खालीलपैकी कोणत्या लाभार्थी गटासाठी लागू आहेत? यापूर्वी आपण महिला व बालविकास विभागाच्या मार्फत ज्या काही योजना असतील तर त्या योजनेसाठी लाभार्थी गट समजून घेतला आहे. आता आरोग्य व कुटुंब कल्याण विभागाच्या अंतर्गत किंवा मंत्रालयाच्या अंतर्गत ज्या स्कीम आहेत म्हणजे कोणता आहे, लसीकरण असेल, आरोग्य तपासणी असेल, संदर्भ सेवा असेल, या तिन्ही ज्या सेवा आहेत या तिन्ही सेवाचा लाभ घेणारा घटक कोण आहे? लसीकरण, त्यानंतर आरोग्य तपासणी, त्यानंतर संदर्भ सेवा, या तिन्हीसाठी लाभ घेणारा जो काही महत्त्वपूर्ण घटक असेल तर तो घटक कोणता आहे? तर 6 वर्षाखालील बालके, गर्भवती महिला व स्तनदा माता. 6 वर्षाखालील बालके, गर्भवती महिला व स्तनदा माता या ठिकाणी याच्या लाभार्थी असतील. अशा प्रकारचा एक ट्रायंगल तुम्ही तयार करा. या ठिकाणी लसीकरण असेल, त्यानंतर आरोग्य तपासणी असेल, त्यानंतर संदर्भ सेवा असेल आणि या ठिकाणी तुम्ही लिहू शकता की मंत्रालय कोणता आहे, आरोग्य कुटुंब कल्याण मंत्रालयाच्या अंतर्गत. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की लाभार्थी गट कोण आहे, तर 6 वर्षाखालील, 6 इयरच्या खालील बालके, गर्भवती महिला आणि स्तनदा माता या योजनेचा या ठिकाणी या सेवेचा लाभ घेऊ शकतात. अशा प्रकारे या ठिकाणी जे काही महिला व बाल कल्याण मंत्रालय आणि आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालयाच्या अंतर्गत जे काही महत्त्वपूर्ण स्कीम आहे एकात्मिक बाल विकास सेवा योजना, या योजनेविषयी आपण सविस्तर माहिती समजून घेतली. चार्टमध्ये सुद्धा आपण माहिती समजून घ्या. एक महिला व बाल विकास मंत्रालयाच्या अंतर्गत पूरक पोषण एक सेवा आहे, आरोग्य पोषण व आरोग्य शिक्षण आहे, शालेय पूर्व अनौपचारिक शिक्षण आहे. लाभार्थी गट या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, सेवा देणारे कोण आहे ते सुद्धा या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. संपूर्ण आपण प्रश्नाच्या माध्यमातून हे कव्हर केलं आहे, सर्व प्रश्न या ठिकाणी आपण डिस्कस केलेला आहे. त्यामुळे तुम्ही हे जरी तुम्हाला चार्ट हवा असेल तर तुम्ही चार्ट या ठिकाणी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मी याची आपले जे टेलिग्राम चॅनल आहे त्या टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला त्या ठिकाणी ही जी PDF असेल ती तुम्हाला PDF provide केली जाईल. त्यानंतर आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालयाच्या मार्फत या ठिकाणी पहा, आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालय लसीकरण या ठिकाणी एक सेवा आहे, त्यानंतर आरोग्य तपासणी आहे, संदर्भ सेवा आहे. लाभार्थी गट एकच आहे, कोणता आहे, 6 वर्षाखालील बालके, गर्भवती माता व स्तनदा माता. त्यानंतर सेवा पुरवणारे या ठिकाणी पहा, लसीकरण कोण देते तर अंगणवाडीच्या माध्यमातून दिले जाते. आरोग्य तपासणी कोण करते तर प्राथमिक आरोग्य केंद्र अधिकारी, वैद्यकीय अधिकारी असतील, सिस्टर असतील, नर्स असतील त्यांच्यामार्फत होते. त्यानंतर या ठिकाणी पहा, संदर्भ सेवा कोण देते तर वैद्यकीय अधिकारी आणि परिचारिका. अशा प्रकारे या ठिकाणी सेवा देणारे, सेवा घेणारे, लाभार्थी, उद्देश, योजना केव्हा सुरू झाली, डिपार्टमेंट किती आहे त्याची संपूर्ण माहिती आपण या लेक्चर सिरीजच्या माध्यमातून पाहिलेली आहे. अशा प्रकारे आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून आपण अंगणवाडी मुख्यसेविका या पदासाठीचं 80 मार्काची तयारी आपल्या माध्यमातून आपण करून घेत आहेत. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला मराठी आणि इंग्रजी या संदर्भात जर डिटेल्स कोर्स हवा असेल तर आपले Digital JK हे प्ले स्टोअरवरून तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. धन्यवाद. Thank you.